नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पावसाळी रानभाजी कुरडूची भाजी. चला तर मग ही भाजी मी अत्यंत सोप्या पद्धतीने कशी केलेली आहे चला तर बघूया. ही पहा पावसाळी रानभाजी कुरडू. हे बघा कोवळी कुलकुलीत आहे भाजी एकदम छान, कारण नुकताच असं पावसाळा सुरू झाल्यामुळे आपल्याला कोवळी अशी भाजी मिळते. ही 2-3 महिने पावसाळ्यामध्ये भाजी मिळते. पावसाळी म्हणजे काय, पावसाळ्यामध्ये या भाज्या उगवतात म्हणून त्याला पावसाळी भाजी म्हणतात. आणि रानभाजीचा अर्थ काय, ही रानात असते, म्हणजे आपल्याला कुठे बी वगैरे रुजत घालायला नको, हे केमिकल वगैरे काही न वापरता या भाज्या तयार झालेल्या असतात आणि ह्या आपल्या तब्येतीसाठी खूपच आरोग्यासाठी छान असतात. हे बघा तुम्हाला दिसत असेल कोवळी एकदम भाजी आहे ही. ही बघा हिची पानं बघा कशी बदामाच्या आकारासारखी पानं आहेत. हे बघा बघू शकता पोपटी कलरची पानं आहेत म्हणून कोवळी. आता नंतर नंतर तुम्ही घ्यायला गेलात ना की मग ती जून होत जाते आणि मग 2-3 महिन्याच्या नंतर याला फुलं लागतात मग या भाजीला. त्यामुळे अगोदर आपल्याला मिळतात भाज्या ना त्या आपण अशा खाऊन घ्यायच्या. ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूपच महत्त्वाची भाजी आहे. म्हणजे ह्याने कसं ही भाजी खाल्ल्यामुळे कसं युरिन स्टोन वगैरे झालेला असेल तो निघून जातो आणि बद्धकोष्ठतेसाठी ही भाजी खूप अत्यंत फायद्याची आहे. कफ खोकला वगैरे होतो. आता कसं पावसाळ्याच्या दिवसामध्ये कसं इम्युनिटी पॉवर आपली खूप कमी झालेली असते, त्यामुळे ह्या पावसाळ्याच्या भाज्या खायच्या. निसर्गाने पण कसं बघा केलं आहे की आपण अशा भाज्या हिरव्या भाज्या दुसऱ्या आपण खाऊ शकत नाही पावसाळ्यामध्ये, पण ह्या आपल्यासाठी बघा अशा नैसर्गिक भाज्या उत्पन्न करून दिलेल्या आहेत, त्याचा आपण असा फायदा घ्यायचा आहे. चला तर मग आपण ही भाजी कशी साफ करायची ते तुम्हाला दाखवते. ही बघा ही भाजी कोवळी असल्यामुळे मी वरचं वरचे पण घेणार आहे असं, आणि खाली पण ही पानं अशी घेणार आहे. ही बघा, हे बघा हा दांडा आहे ना बघा, हा जर जास्त जून झाला तर आपण घ्यायचा नाही, पण हा बघा एकदम लगेच मोडतोय, त्यामुळे आपण हा घेतला तरी चालेल, तो अजूनच आपल्याला फायद्यासाठी आहे. म्हणूनच तुम्हाला बोलले नंतर नंतर या भाज्या अशा जून होत जातात, म्हणून कोवळ्या भाज्या आहेत तोपर्यंत आपण इथपर्यंत अशा तोडून घेऊ शकतो. हे बघा आता मी अशी सर्व भाजी अशी साफ करून घेते, पूर्ण भाजी मी साफ करून घेते. ही पहा भाजी पूर्ण अशी निवडून झालेली आहे. आता आपण धुवून घेऊया. त्यासाठी बघा मी पातेलं घेतलंय. आता ही भाजी घालूया आपण पातेल्यात. आता 2 ते 3 पाण्याने मी चांगली अशी स्वच्छ धुवून घेणार आहे भाजी, आणि नंतर मग मी ना मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये धुणार, कारण कसं आपण तिकडून बाहेरून भाजी आणतो त्यामुळे कसं त्याच्यामध्ये छोटे छोटे काय कीटक वगैरे असेल, काय आळ्या बेळ्या असतील तर त्याच्यामुळे त्या मिठाच्या पाण्याने त्या निघून जातील. हे पहा 2-3 स्वच्छ पाण्याने धुवून मी आता मीठ आणि हळदीच्या पाण्यात 5 मिनिटं ठेवलेली आहे. आता मी काढून घेते या चाळणीमध्ये, म्हणजे कसं नितळून आपल्याला चिरता येईल, म्हणजे चांगली नितळून घ्यायची आपण भाजी. ही पहा भाजी आतली आपली नितळून झालेली आहे. आता मी बघा विळीवरती ना भाजी अशी बारीक कापून दाखवते तुम्हाला.
ही बघा थोडी थोडी अशी भाजी घेऊन अशी मध्यभागी अशी एकदा हे करून आपण बारीक अशी चिरून घ्यायची. तुम्ही सुरीने पण चिरू शकता, पण मी विळीने चिरते, म्हणजे कशी व्यवस्थित भाजी आपली चिरली जाते. ही बघा अशी चिरून घ्यायची. ही पहा अशी सर्व मी भाजी आता बारीक चिरून घेते. ही बघा, हे पहा भाजी आपली चिरून झालेली आहे. आता मी इथे साहित्य दाखवते तुम्हाला भाजीसाठी काय काय लागणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय चिरून, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात, खोबरं घेतले आणि हिरवी मिरची आणि मीठ लागणार आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. मी अत्यंत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवणार आहे, कारण काय माहिती आहे आपली नैसर्गिकता भाजीची टिकून राहायला पाहिजे आणि पौष्टिकता सुद्धा, त्यामुळे अत्यंत कमी साहित्यामध्ये मी ही भाजी करून दाखवते तुम्हाला. हे पहा गॅसवरती मी कढई ठेवली, 2 चमचे फक्त तेल टाकणार आहे, कारण तेल सुद्धा आपण जास्त वापरायचं नाही, म्हणजे आपली भाजीची पौष्टिकता चांगली राहील. आता आपण त्यामध्ये ठेचलेला सर्वात प्रथम लसूण टाकून घेऊया. हे बघा, त्यानंतर आपण हिरवी मिरची घालूया. ही हिरवी मिरची मी मध्ये असे उभे भेग पाडलेले आहेत, म्हणजे तिखट पण आहेत मिरच्या थोड्या. तुम्हाला जर कमी तिखट हवी असेल तर कमी तिखट तुम्ही म्हणजे मिरची घालू शकता आणि थोडी घालू शकता. आता आपण परतून घेऊया जरा. हे बघा, आता चिरलेला कांदा आपण घालूया त्यामध्ये. कांदा पण आपण चांगला असा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. हे पहा कांदा लसूण चांगलं परतून झाल्यावर आपण आता भाजी टाकून घेऊया. ही भाजी तुम्हाला जास्त दिसत असेल अशी चिरून झाल्यावर पण झाल्यानंतर ती भाजी जरा आवळणार, म्हणजे थोडी कमी होते ती भाजी. त्यामुळे आपण आहे ना मीठ जरा थोडं बेतातच टाकायचं. थोडी अशी भाजी हे होत आली ना, आळत आली का मग आपण मीठ टाकायचं, कारण अगोदरच आपण जास्त टाकून ठेवलं मीठ तर ती खारट होऊन जाईल भाजी. म्हणून आपण चांगली अशी बघा आता व्यवस्थित अशी परतून घ्यायची अगोदर परत भाजी त्या कांद्या लसणीमध्ये आणि मिरचीमध्ये. ही पहा परतून अशी व्यवस्थित घेतल्यानंतर आपण मग मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, कारण अजून ती भाजी आळणार आहे, त्यामुळे आपण अंदाजाने ना कमीच मीठ टाकायचं अगोदर. हे बघा, कमीच मीठ टाकते अगोदर. आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपण मिक्स करून घ्यायची. हे बघा, मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवायचं आणि स्लो टू मीडियमवरती 5 मिनिटं आपण शिजवायला द्यायचं. हे पहा 5 मिनिटं झालीत आणि आपली भाजी छान पण शिजली आहे. ही बघा मस्त शिजली एकदम भाजी छान झाली. आता आपण त्यामध्ये बघा खोबरं ठेवलंय ते आपण टाकून घेऊया. हे बघा, खोबरं टाकूया आपण. खोबरं टाकून आपण अशी मिक्स करूया भाजी. बघा, मी अशी बघितली चव घेऊन, मला काय मीठ लागलं नाही जास्त टाका, म्हणजे मी जेवढं टाकलं होतं ना ते मीठ एकदम बरोबर आहे. कारण मी तुम्हाला बोलली ना भाजी कशी आळते, बघा केवढी झाली भाजी, मग अशी केवढी दिसत होती. आणि हे बघा छानपैकी, आणि अशा आपण लोखंडाच्या भिड्याच्या अशा कढईमध्ये करायची भाजी आणि नंतर मग आपण काढून ठेवायची. मग त्यामुळे कसं आहे, भाज्यांमध्ये आपलं लोह पण उतरतं आणि तेही आपल्या आरोग्याला शरीराच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. आता मी ना गॅस बंद करते. आमच्याकडे कसं हो, सारखी विमानं येतात. आता ही भाजीची रेसिपी दाखवता दाखवता 5 विमानं गेली आणि आमच्या इमारतीवरूनच जातात ही विमानं, त्यामुळे काय होतं मध्ये मध्ये व्यत्यय येतो मला. आता बघा आपली भाजी कुरडूची भाजी तयार झालेली आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते आहे. हे बघा मस्त अशी छान अशी भाजी झाली आपली, पौष्टिक अशी भाजी, पावसाळी भाजी, रानभाजी तयार झालेली आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही ही भाजी करून बघा आणि अभिप्राय तुमचे नक्की कळवा आणि एक लाईक तर मला नक्की द्या तुम्ही, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुम्ही माझे व्हिडिओ. हे बघा कुरडूची भाजी, रानभाजी, पावसाळी भाजी ही जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.